जेव्हा तुम्ही सोशल मीडिया कन्झ्युम करतो आपण, तेव्हा ऑडिओ व्हिज्युअल लेव्हलला पण अनेक गोष्टी आपण कन्झ्युम करतो आणि त्याची इम्प्रेशन्स जी आहेत ती मनावरती, मेंदूवरती तशी शाबूत राहतात. मला असं वाटतं की सोशल मीडियामधनं आपण जो काही कंटेंट कन्झ्युम करतो त्याच्यात त्याचे जे परिणाम आहेत ते खूप खोल आहेत. तो लिखित शब्दांपेक्षा खूप दीर्घकालीन परिणाम आहे आणि अतिशय खोल परिणाम आहे. विशेषतः एपस्टीन फाईल सारख्या संवेदनशील आणि अतिशय भयानक पद्धतीचं स्कॅन्डल जेव्हा बाहेर येतं की ज्याच्यामधले व्हिज्युअल्स हे अत्यंत डिस्टर्बिंग आहेत, अशा वेळेला त्याची इम्प्रेशन्स, ते व्हिज्युअल्स तुम्हाला परत परत दिसत राहणं, आठवणं, ते स्वतःच्या अनुभवांशी रिलेट करायला सुरुवात करणं, या सगळ्या गोष्टींची शक्यता दिसते आणि मुलं त्याबद्दल किंवा तरुण पिढी त्याबद्दल बोलतेही आहे.
रोजचा येणारा हा डेटा हा आपल्या मेंदूवर वेगवेगळ्या पद्धतीनं काम करतो. मग या फाईल्स आपल्यावर काही काम करणार आहेत का आणि त्या कशा करतील?
दाखवायचं चेहरा एक आहे आणि त्याची एक अतिशय भयानक दुसरी बाजू आहे. हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो मला असं वाटतं की फार भीषण आहे. म्हणजे एकीकडे तरुण पिढीच्या समोर आता आदर्शच नाहीये, खरं सांगायचं झालं तर. मला असं वाटतं की ह्याच्या पुढचं पालकत्व फार अवघड आहे.
एपस्टीन फाईल. आता एपस्टीन फाईल विषयी ज्या काही चर्चा सुरू आहेत त्या मुख्यत्वे <clears throat> राजकीय आणि शोषणाबद्दलच्या सुरू आहेत, पण आपण मात्र यासाठी जरा वेगळ्या पद्धतीनं बोलणार आहोत. याचं कारण असं आहे की आपला रोजचा येणारा हा डेटा हा आपल्या मेंदूवर वेगवेगळ्या पद्धतीनं काम करतो. मग या फाईल्स आपल्यावर काही काम करणार आहेत का आणि त्या कशा करतील, या सगळ्यावर चर्चा करण्यासाठी आज आपण निमंत्रित केलेलं आहे मुक्ता चैतन्य यांना. मुक्ता चैतन्य या सायबर मैत्र या संस्थेच्या संस्थापक आहेत आणि अर्थात मानव आणि तंत्रज्ञान याविषयीचा अभ्यास हा त्यांचा प्राईम अभ्यास आहे. मुक्ता, स्वागत आहे तुमचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये.
Thank you.
जसं मी म्हटलं की एपस्टीन फाईल ज्या आहेत ह्या खरं तर खूप मोठ्या प्रमाणावर आता सर्क्युलेट झालेल्या आहे सोशल मीडियावर. याच्या शोषणाबद्दलच्या चर्चा जर सोडल्या तर याचा नक्की परिणाम कसा होणार आहे?
मी जेव्हा कामाच्या निमित्ताने मुलांबरोबर किंवा टीनेजर्स बरोबर किंवा अगदी यंग ॲडल्ट्स बरोबर सुद्धा बोलते ह्या विषयाशी संबंधित, तेव्हा असं लक्षात येतं की आपण ह्या विषयाच्या ज्या बातम्या बघतो किंवा रील्स बघतात मुलं, टीनेजर्स, किंवा युट्यूबवरचे वेगवेगळ्या भाषांमधले व्हिडिओज जेव्हा मुलं बघतात तेव्हा तो फक्त कंटेंट नसतो, म्हणजे ती फक्त भाषा किंवा शब्द नसतात, त्याच्यात ऑडिओ व्हिज्युअल मोठ्या प्रमाणावरती असतं. कारण बऱ्याच रील्समध्ये बघ किंवा व्हिडिओजमध्ये त्या फाईल्समध्ये जे फोटो आलेले आहेत उघडकीस, ते फोटो असतात किंवा व्हिडिओ क्लिप्स ज्या आलेल्या आहेत त्या क्लिप्सचे काही छोटे छोटे स्निपेट्स असतात. सो मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही सोशल मीडिया कन्झ्युम करतो आपण तेव्हा ऑडिओ व्हिज्युअल लेव्हलला पण अनेक गोष्टी आपण कन्झ्युम करतो आणि त्याची इम्प्रेशन्स जी आहेत ती मनावरती, मेंदूवरती तशी शाबूत राहतात. आणि मग मुलं असं सांगतात की आम्हाला झोपेत नाईटमेअर्स येतात किंवा भीतीदायक स्वप्न येतात किंवा काही पूर्वानुभव जे असतात मुलांचे त्याच्याशी निगडीत काही गोष्टी आम्हाला रात्रीच्या वेळेला स्वप्नांमध्ये दिसतात किंवा दिवसा सुद्धा एक सतत दडपण मनावरती आहे असं वाटतं आणि सतत भीती वाटत राहते. तो मला असं वाटतं की सोशल मीडियामधनं आपण जो काही कंटेंट कन्झ्युम करतो त्याच्यात त्याचे जे परिणाम आहेत ते खूप खोल आहेत, कारण ते ऑडिओ व्हिज्युअल माध्यम आहे. म्हणजे इन्स्टासारखं जर माध्यम घेतलंस तू तर ते पूर्णपणे ऑडिओ व्हिज्युअलच माध्यम आहे. त्याच्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तो लिखित शब्दांपेक्षा खूप दीर्घकालीन परिणाम आहे आणि अतिशय खोल परिणाम आहे. विशेषतः एपस्टीन फाईल सारख्या संवेदनशील आणि अतिशय काय म्हणशील भयानक पद्धतीचं स्कॅन्डल जेव्हा बाहेर येतं की ज्याच्यामधले व्हिज्युअल्स हे अत्यंत डिस्टर्बिंग आहेत, अशा वेळेला त्याची इम्प्रेशन्स, ते व्हिज्युअल्स तुम्हाला परत परत दिसत राहणं, आठवणं, ते स्वतःच्या अनुभवांशी रिलेट करायला सुरुवात करणं, या सगळ्या गोष्टींची शक्यता दिसते आणि मुलं त्याबद्दल किंवा तरुण पिढी त्याबद्दल बोलतेही आहे.
अगदी आपण खरं तर सोशल मीडिया पॉप्युलर होण्याचं महत्वाचं माध्यम कोण असेल तर ते आहेत ही तरुण वर्ग जो आहे. याच्यामुळे सोशल मीडिया खूप पॉप्युलर होताना आपल्याला दिसतो आणि त्यामुळे अधिक संख्येनं सोशल मीडिया हे तरुण लोक जी आहेत ती वापरतात. याच्यातला अतिसंवेदनशील किंवा वोलाटाईल होऊ शकेल असा कुठला वर्ग असेल तर तो आहे टीनेज, म्हणजे वयात येणारी मुलं. या फाईल्सची चर्चा जी आहे ती टीनेज मुलांमध्येही प्रामुख्याने दिसते. आता ह्या चर्चेचं रूपांतर हे मानसिक ताणामध्ये होण्याची शक्यता किती वर्तवता येते?
बरीच आहे असं मला वाटतं. कारण काही मुलांशी बोलताना असं दिसलं की त्यांनी जे काही अनुभव घेतलेले आहेत ते अनुभव सुद्धा ते रिलेट करता आहेत ह्या सगळ्या गोष्टींशी. दुसरं म्हणजे आता तू आपल्या समाजात जर बघितलंस तर आपण सातत्याने न्यूजमध्ये किंवा रील्समध्ये कोणीतरी कोणाला तरी छळलं अशा स्वरूपाच्या बातम्या, रील्समध्ये सुद्धा CCTV footage नावाची कॅटेगरी की ज्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात व्हायलंट आणि सेक्शुअली अब्युझिव्ह कंटेंट असतो. हे सगळं ऑलरेडी मुलांच्या समोर आहे, हे सगळं टीनेजर बघत असतात. पण जेव्हा एपस्टीन फाईल सारख्या केसेस समोर येतात की जिथे खूप मोठी नावं, प्रतिष्ठित नावं, कदाचित ह्या मुलांना ह्या मुलांपुढे आदर्श म्हणून ठेवली गेलेली नावं, अशी नावं जेव्हा अशा डिस्टर्बिंग फोटोज बरोबर बघायला मिळतात ना, तेव्हा त्याचा मला असं वाटतं की इम्पॅक्ट फार खोलवर होतो, दीर्घकालीन होतो. कारण तू इमॅजिन कर ना की एखादा व्यक्ती की ज्याच्याविषयी तुम्हाला कायम इन्स्पिरेशनल काहीतरी सांगितलेलं आहे, त्याची सक्सेस स्टोरी तुम्हाला माहिती आहे, तो माणूस सक्सेस होण्यासाठी त्यांनी किती कष्ट घेतले, तो किती प्रामाणिक आहे, तो किती त्याच्या हुशारीवरती मोठा झाला आहे, ह्या सगळ्या स्टोरीज आपण एकीकडे ऐकत असतो आणि दुसरीकडे आपल्याला अचानक असं काहीतरी समोर येतं की जिथे आपल्या लक्षात येतं की ह्या माणसानी मोठं होण्यासाठी कदाचित विपरीत मार्ग पण वापरले असतील किंवा दाखवायचं चेहरा एक आहे आणि त्याची एक अतिशय भयानक दुसरी बाजू आहे. हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो मला असं वाटतं की फार भीषण आहे. म्हणजे एकीकडे तरुण पिढीच्या समोर आता आदर्शच नाहीये, खरं सांगायचं झालं तर. राजकीय संदर्भात आदर्श ठेवावी अशी व्यक्ती नाही, काही तुरळक सामाजिक संदर्भात आदर्श ठेवाव्यात अशा व्यक्ती आहेत, पण ग्लोबली आपण तू बघशील तर असं आदर्शवत किंवा ज्यांच्याकडे बघून मुलांनी काहीतरी स्वप्न पाहावीत अशी फार मोजकी माणसं आता आहेत. आणि त्याच्यात सुद्धा जे वाटतात आदर्श त्यांचे चेहरे असे जेव्हा विद्रूप होतात आणि ते उघडकीस येतात तेव्हा कुठेतरी तुमची पण मूल्यव्यवस्था, तुम्ही ज्याच्यावरती बिलीव्ह केलेलं असतं, तुमच्या धारणा असतात, तुम्ही ज्या माणसांच्या प्रवासाकडे अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातनं बघितलेलं असतं, ते सगळं ढासळतं. आणि ते ढासळणं हे मला असं वाटतं की विविध स्तरांवरती मुलांना निराश करतं, त्यांना हतबल करतं.
आपण खरं तर टीव्हीवरची कारस्थानं याविषयी याआधी बोलत होतो की हे खरं तर मुलांनी बघू नये. टीव्हीवरच्या सिरियल्स म्हणजे अगदी घरगुती कट कारस्थानं सुद्धा मुलांवर वाईट परिणाम करतात असं आपण म्हणतोय. पण इथे मात्र हा अतिशय अतिसंवेदनशील कंटेंट आहे आणि त्याबरोबरीनं पुन्हा येणारी कटकारस्थानं आहे. अशा दोन भागांमधला हा विषय आहे. तर ह्या कट कारस्थानांचा थेट परिणाम हा त्यांच्यावर कसा होऊ शकतो?
हे बघ, आता कॉन्स्पिरसी थिअरीज ज्या आहेत त्या प्रचंड प्रमाणात चालू आहेत आणि त्याच्यातल्या काही थिअरीज ज्या पूर्वीपासनं आलेल्या होत्या त्या खऱ्या होताना पण मुलं बघता आहेत. म्हणजे पूर्णपणे नाही पण काही अंशी त्याच्यात तथ्य आहे असं पण दिसतंय. त्यामुळे कॉन्स्पिरसी थिअरीज ज्या असतात त्याच्याकडे अट्रॅक्शन हे कायमच राहिलेलं असतं ऑडियन्सचं. कारण ह्या सगळ्या कुठल्याही घटनेला दुसरी बाजू काय आहे, तिसरी बाजू काय आहे किंवा वेगळे अँगल्स काय लोक सांगू बघता आहेत, त्याच्यातलं गॉसिप, ह्या सगळ्याच गोष्टी मानवी मनाला नेहमीच अट्रॅक्ट करतात. त्यामुळे कॉन्स्पिरसी थिअरीज ह्या म्हणजे अगदी 2010 पासनं खरं तर ह्या विषयाच्या सुरू आहेत आणि त्याच्यावरती विश्वास ठेवण्याचा प्रकारही खूप मोठ्या प्रमाणावरती वाढतोय असं मला वाटतं. म्हणजे प्रॉब्लेम काय होतोय की कॉन्स्पिरसी थिअरीवरती मी विश्वास ठेवायचा का नाही, याच्यासाठी जी पडताळणी करणं आवश्यक आहे, की मी जो कंटेंट बघते तो बरोबर आहे का? तो ऑथेंटिक आहे का? किंवा जो माणूस मला हा कंटेंट सांगतोय, जो युट्यूबर मला हा कंटेंट सांगतोय, तो ऑथेंटिक आहे का? हे बघितलं जातच आहे असं नाही. म्हणजे ह्या सगळ्या कंटेंटवरती, कॉन्स्पिरसी थिअरीजवरती, म्हणजे मध्ये मी काही व्हिडिओ तर असेही बघितले की ज्याच्यातल्या इमेजेस AI generated होत्या. म्हणजे एप्स्टीन फाईल्सच्याच इमेजेस वापरून पण AI generated अजून त्या इंटेन्सिफाय केलेल्या किंवा अजून विकृत केलेल्या. तर आपण काय कंटेंट बघतो आहोत ह्याच्याकडे खूप डोळसपणे बघण्याची आत्ता गरज आहे. कारण म्हणजे ज्याला हायपर रिअलिस्टिक असं म्हटलं जातं, ही एक टर्म आहे जिथे व्हिज्युअल्स ही ऑलमोस्ट रिअलिस्टिक वाटावीत, खरी-खुरी वाटावीत, इतक्या खऱ्या वास्तव इमेजेसच्या जवळ जाणाऱ्या इमेजेस आता तयार करता येतात, ज्याला हायपर रिअलिस्टिक म्हटलं जातं. अशा इमेजेस जेव्हा तुमच्या समोर येतात तेव्हा तुम्हाला हे समजू शकत नाही की हे खरं आहे का खोटं आहे. आणि कॉन्स्पिरसी थिअरीज मांडणाऱ्या लोकांमध्ये अनेकदा अशा पद्धतीचा कॉन्टेंट तयार करण्याकडे कल असतो. कारण मग व्ह्यूज मिळणार, मग त्याच्यातले तुम्हाला तेवढे सबस्क्रायबर मिळणार, तेवढा तुमचा तो व्हिडिओ चालणार. हे सगळं जे गणित आहे त्याच्या मागचं, हे गणित मुलांनी समजून घेणं आत्ता खूप गरजेचं आहे, की आपल्याला टार्गेट केलं जातं जेव्हा कंटेंटच्या माध्यमातून, तेव्हा मी टार्गेट मुळात व्हायचंय का नाही आणि मी स्वतः त्या कंटेंटच्या बाबतीत जागरूक जर राहिले तर त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो मी ॲटलिस्ट बॅलन्स करू शकते, मॅनिप्युलेट करू शकते. कारण आत्ता काय होतंय, एकतर टीनेज हे वय असं असतं की जेव्हा तुमचं इमोशनल रेग्युलेशनची कपॅसिटी एवढी डेव्हलप झालेली नसते. अशा वेळेला जेव्हा असा कॉन्टेंट आपल्या समोर येतो तेव्हा तो इमोशनली डॅमेजिंग पण असू शकतो अनेकदा.
अगदीच आहे. आता आपण हे इमोशनल्स आणि इमोशन लेवलवर बोललो, पण टीनेज मुलांमध्ये एक महत्वाचा भाग असतो तो म्हणजे पिअर प्रेशर किंवा सामाजिक ताण, खरं तर आपण त्याला म्हणू शकू.
हो.
ह्या सामाजिक ताणचं म्हणजे जेव्हा चर्चा करतात तेव्हा याने हे केलं, त्याने ते केलं, मग मला हे करायला हवं, अशा पद्धतीची काही डेव्हलपमेंट त्यांच्यामध्ये होऊ शकते का? आणि एपस्टीन फाईल आणि ह्या सामाजिक ताणाचा काही संबंध आपल्याला लावता येईल?
हो, पिअर प्रेशर तर असतंच. हो, डेफिनेटली लावता येऊ शकतो. कारण एपस्टीन फाईल्स हा जरी म्हणजे हे प्रकरण किंवा हे स्कॅन्डल जरी अमेरिकेत घडलं असलं तरी बाल लैंगिक शोषण आणि ह्युमन ट्रॅफिकिंग हा जगातल्या सर्व देशांमधला प्रॉब्लेम आहे. हा काही फक्त अमेरिकेचा प्रश्न आहे असं नाही. दुसरं महत्वाचा मुद्दा म्हणजे ह्या फाईल्समध्ये जगभरातल्या माणसांची नावं आहेत. असं नाही झालेलं की फक्त अमेरिकेतल्या लोकांची किंवा तिथल्या मोठ्या चेहऱ्यांची नावं आलेली आहेत, असं नाहीये. जगभरातली नावं त्याच्यामध्ये बाहेर येत आहेत. त्यामुळे त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो डेफिनेटली सामाजिक पातळीवर आहे आणि तो मला दोन पद्धतीने दिसतो आहे. एक तर पालकांमध्ये प्रचंड स्वतः म्हणजे छोट्या मुलांना घेऊन असुरक्षितता निर्माण झालेली आहे. म्हणजे माझं मूल घराबाहेर पडलंय तर ते सुरक्षित असणार आहे ना, ते शाळेच्या व्हॅनमध्ये सुरक्षित आहे का, ते शाळेत सुरक्षित आहे का, ते क्लासला जात असेल तर ते सुरक्षित असणार आहे का, ह्याबद्दलची एक प्रचंड अँझायटी ही पालकांमध्ये तयार होताना दिसते आहे. म्हणजे जी ऑलरेडी एक्झिस्ट करत होती ती आता वाढणार या सगळ्या प्रकरणानंतर. म्हणजे एकीकडे मुलांना लहान वयात फोन का द्यायचा, तर ते सेफ आहेत ना हे सतत बघणं हा पालकांच्या दृष्टीने कन्सर्नचा मुद्दा पूर्वीपासून म्हणजे गेल्या 5-6 वर्षापासून तयार होताना दिसत होता. तो मला असं वाटतं की ह्या प्रकरणानंतर अजून वाढेल. हा एक सामाजिक ताण म्हणजे पालकांच्या स्तरावर. मुलांच्या स्तरावरचा जो सामाजिक ताण आहे तो मी घराबाहेर पडल्यानंतर मी सेफ राहू शकते का, मला कोणी पळवून तर नेणार नाही ना, माझ्यावर रेप तर होणार नाही ना, किंवा मला कोणी विचित्र पद्धतीने त्रास तर देणार नाही ना, ह्या सगळे प्रश्न, ह्या सगळ्या शंका मुलांच्या मनात आता उपस्थित होत आहेत अगं, आणि मुलं हे उघडपणे विचारतायत. येणाऱ्या पिढ्यांना, पुढच्या पिढ्यांना जर असं वाटत असेल की मी घराबाहेर गेल्यानंतर सुरक्षित राहीन ना, मला हे सगळं प्रकरण बाहेर आल्यानंतर असं खूप प्रकर्षाने वाटलं की कदाचित माणूस ही एकमेव प्रजाती आहे जो त्यांनी जन्माला घातलेल्या मुलांचा गांभीर्याने विचार करत नाही, त्यांच्या मनोस्वास्थ्याचा गांभीर्याने विचार करत नाही आणि त्यांचं शोषण करतो, असा माणूस हा एकमेव प्राणी या भूतलावरती असा.
अगदीच. पण याच्यामध्ये आणखीन एक बाब पण आहे की बऱ्याचदा असं होतं की खूपदा न्यूज बाहेर आली आणि त्याविषयी सगळीकडे चर्चा झाली, तर ह्या अतिरिक्त चर्चेमुळे पण वेगळे प्रश्न काही तयार होऊ शकतात का? कारण आता जी माध्यमं मुलांच्या हातामध्ये आहेत त्यावर असे काही धक्के बसणं हे नव्यानं खर तर आलेलं नाहीये. पण ज्या पद्धतीचा हा कॉन्टेंट आहे त्यामुळे अति चर्चेमुळे याच्याकडे मुलं मुळातच अशा सगळ्या गोष्टींकडे किंवा अश्लील कंटेंट असेल याच्याकडे त्यांची वाटचाल होऊ शकते का?
नाही, तसं होत नाही थेट. दोन गोष्टी होऊ शकतात. ओव्हर कन्झम्पशन किंवा सतत अशा पद्धतीचा कंटेंट बघणं यांनी मानसिक पातळीवरती अँक्झायटी असेल, पॅनिक अटॅक असतील किंवा फ्रस्ट्रेशन असेल, ह्यासारख्या किंवा नैराश्य असेल, प्रचंड अस्वस्थता असेल, ह्यासारख्या भावना तीव्र होत जातात. हे एकीकडे घडतं. दुसरीकडे ह्या ओव्हर कन्झम्पशनमुळे एक गोष्ट मात्र डेफिनेटली घडू शकते, ती म्हणजे असंवेदनशील होत जाणं. की सातत्याने तुम्ही जेव्हा अशा पद्धतीचे व्हिज्युअल्स, अशा पद्धतीचा कॉन्टेंट बघता, तेव्हा कुठेतरी त्याविषयीच्या ज्या संवेदना असतात, ज्या जाणीवा असतात, त्या बोथट होत जाण्याची खूप दाट शक्यता असते. जे आम्ही सायबर ग्रूमिंग सारख्या प्रकारांमध्ये बघतो की जिथे मुलांना जाणीवपूर्वक हे क्रिमिनल्स त्यांच्या जाणीवा बोथट करत नेतात, विशेषतः लैंगिकतेविषयीच्या. सो जेव्हा आपण अब्युझिव्ह कंटेंट, व्हायलंट कंटेंट, शोषणाचा कंटेंट, लैंगिक शोषणाचा कंटेंट असा जेव्हा सातत्याने बातम्यांमध्ये, रील्समध्ये, व्हिडिओजमध्ये बघतो, तेव्हा ही एक शक्यता असते की त्याबद्दलच्या जाणीवा बोथट होत जातात. आणि जर जाणीवा बोथट झाल्या तर ते मूल असेल, यंग अडल्ट असेल किंवा टीनेजर असेल, उद्या जर एखाद्या पॉर्न साईटवर गेला तर तिथे अशा पद्धतीचा जर मजकूर किंवा कॉन्टेंट त्याच्यासमोर आला तर त्यानं त्याला काही फरक फारसा पडणार नाही. म्हणजे मी अरुण साधू फेलोशिपची माझी जेव्हा रिसर्च करत होते तेव्हा काही रिपोर्ट्समध्ये मला असं दिसलेलं की मुलांमध्ये लैंगिक शोषणाचा कॉन्टेंट पॉर्न साईटवर बघण्याचं प्रमाण बरंच आहे. आता हे कुठून येतं तर अशाच बोथट झालेल्या भावनांमुळे तिथे जाऊन हे बघण्यामध्ये काहीच म्हणजे असं गैर किंवा चुकीचं किंवा डिस्टर्बिंग असं वाटेन असं होतं हळूहळू, हे काही रिपोर्ट्समध्ये आम्हाला दिसलं होतं. त्यामुळे ही शक्यता नाकारता येत नाही की सातत्याने जर असा कंटेंट तुम्ही बघत असाल, तुमचं एक्सपोजर असेल, तर या संदर्भातल्या भावना तुमच्या बोथट होत जाण्याची शक्यता नाकारता नक्कीच येत नाही.
आपण भावनांबद्दल बोलतोय, पण जसं म्हटलं की या एपस्टीन फाईलमध्ये जी नावं आहेत ती खरं तर जगभरातून आहेत. एक सेक्टर असं नाहीये, तर जगभरातल्या वेगवेगळ्या सेक्टर्स मधली नावं आहेत ज्यांना आपण आदर्श म्हणू शकतो, त्यांची पुस्तकं वाचू शकतो. अशा वेळेला जेव्हा आपण सतत तरुणाईविषयी असं सांगतो की हे योग्य नाहीये, हे योग्य मार्गाने जात नाही, बऱ्याचदा त्यांना आपण कोसतो थोडक्यात असं आहे. पण जेव्हा अशा पद्धतीचा कंटेंट त्यांच्या बघण्यात येतो तेव्हा एखाद्याचा रिस्पेक्ट आपण ज्याला म्हणतो की आपल्याला खूपदा शिकवलं जातं लहानपणी, नाही नाही मोठे आहेत तर असंच बोललं पाहिजे, ही पद्धत असते, तुम्ही त्यांचा आदर केला पाहिजे. अशा वेळेला जी मुलं आता शार्प झालेली आहेत, ज्यांना आदर्श म्हणजे काय एवढं कळतंय, अशा मुलांच्या आदर भावनेचा किंवा रिस्पेक्टवर या निमित्ताने काही परिणाम होऊ शकतो का?
हो, डेफिनेटली होणार आहे. आणि मला असं वाटतं की मुलं प्रचंड प्रत्येक गोष्टीला क्वेश्चन करायला लागणार आहेत, प्रश्न विचारायला लागणार आहेत, संशय घ्यायला लागणार आहेत आणि they will not believe what we are saying. आणि तो जो परिणाम आहे तो मला असं वाटतं की अनअव्हॉइडेबल आहे. तुम्ही टाळू शकणार नाही आता. कारण जेव्हा अ, अ, अशा लोकांची नावं एपस्टीन फाईलमध्ये आली, ज्या लोकांच्या सक्सेस स्टोरीज सांगितल्या जातात, ज्यांची पुस्तकं मुलांनी वाचावीत म्हणून रेकमेंड केली जातात. अशा लोकांची जेव्हा नावं येतात, तेव्हा डेफिनेटली हा प्रश्न मुलांच्या मनात येणार आहे किंवा येतो आहे, की तुमची दुनिया खोटी आहे. सगळी श्रीमंत माणसं ही गैरमार्गाने श्रीमंत झालेली असतात. सगळी श्रीमंत माणसं ही शोषणावर आधारित त्यांचा सक्सेस असतो. पुस्तकांमध्ये जे लिहिलं जातं ते पुस्तकांमध्ये छापण्यासाठी फक्त असतं. रियालिटी ही वेगळी असते आणि रियालिटी ही क्रुएल असते, क्रूर असते. ह्या सगळ्या गोष्टी मुलांच्या डोक्यात येतायत, येणार आहेत आणि हे अनअव्हॉइडेबल आहे. ज्या पद्धतीचा म्हणजे भयानक प्रकार ह्याच्यातनं समोर आलाय ना, तिथे मला असं वाटतं की ह्याच्या पुढच्या काळात मुलांच्या व्हॅल्यू सिस्टीम्स मुलं क्वेश्चन करणार, मुलं मूल्यव्यवस्था, मुलं नैतिकता, ह्या सगळ्या गोष्टी ही पिढी क्वेश्चन करणार आहे. आणि मला असं वाटतं त्यांनी त्या क्वेश्चन कराव्यात. त्यांनी मूल्यव्यवस्था क्वेश्चन करावी, त्यांनी नैतिकता क्वेश्चन करावी. कारण ह्या माणसांनी नैतिकतेचे झेंडे खांद्यावर घेऊन इतके वर्ष मिरवलेली आहेत ही सगळी माणसं. यांना हे प्रश्न विचारलेच पाहिजेत की तुमची नैतिकता कुठे आहे, तुमची व्हॅल्यू सिस्टीम काय आहे. म्हणजे तुम्ही या सगळ्या गोष्टी करताना आणि त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होताना हा एकदाही विचार केला नाहीत की येणाऱ्या पिढ्या या सगळ्याकडे कसं बघतील आणि आपण काय इम्प्रेशन समाजामध्ये आणि नव्याने येणाऱ्या पिढ्यांमध्ये ठेवून जातो आहोत, कशा पद्धतीने आपण डॅमेजेस करतो आहोत. म्हणजे घडलेली घटना कुठल्या तरी आयलंडवरची असली तरी पुण्यातल्या नाही तर बीडमधल्या मुलामध्ये सुद्धा त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहेत. हे इतकं गंभीर आहे आणि इतकं विविधस्तरीय आहे की ह्या मुलांनी हे प्रश्न विचारावेत अशी माझी इच्छा आहे. त्यांनी व्हॅल्यू सिस्टीम वरती क्वेश्चन करणं गरजेचं आहे.
खरं तर अशा पद्धतीचा कंटेंट आला तर मला असं वाटतं की सगळ्यात मोठी जोखीम कोणाची असेल तर ती म्हणजे पालकांची. कारण पालकांनी शिकवलेलं असतं की हे सांगितलं म्हणजे तुम्ही हे करा.
हो.
आणि आता जेव्हा ही पिढी या सगळ्याला प्रश्न विचारेल तेव्हा ते उत्तर मात्र आपल्या कुठल्याही पिढीकडे नसणार आहेत. असं असताना आता पेरेंटिंगच कसं करायचं याच्यावर पालकांना खरं तर विचार करायला लागणार आहे. कारण जर आपण मुलांना सांगतोय की हा मोठा माणूस आहे, तो जे सांगेल ते तुम्ही ऐका, तर जेव्हा तो प्रश्न विचारेल हे मी आता करू का किंवा हे मी आता ऐकू का, तर अशा वेळेला तुमच्याकडे उत्तरं ही तयार पाहिजेत. या सगळ्या निमित्ताने मला असं वाटतं की जग जसं बदलतं तसं पालकत्वही बदलायला हवं, याचं एक उदाहरण आहे. आपण आपल्या मुलांना मुलींना अशा पद्धतीच्या कुठल्याही गोष्टी शिकवणार नाही यावर जरी आपण ठाम असलो तरी मुलांना किमान की आपल्या बुद्धीला काही गोष्टी ताण देऊन बघा आणि तुम्हाला ते पटतंय का हे सांगणं आता मला असं वाटतं या निमित्ताने महत्वाचं ठरू शकतं. पालकांनी या सगळ्यामध्ये जाताना नक्की काय केलं पाहिजे? म्हणजे आता आपण रूल्स तर खरं सांगू शकत नाही.
मला असं वाटतं की याच्या पुढचं पालकत्व फार अवघड आहे. कारण सोशल मीडिया ऑलमोस्ट, फक्त सोशल मीडिया असं नाही, गेमिंग प्लॅटफॉर्म सुद्धा मुलांचं विचार करण्याच्या पद्धती कल्टिव्हेट करतायत, तयार करताहेत, ग्रूम करताहेत. दुसरीकडे मला म्हणजे पर्टिक्युलरली एपस्टीन फाईल नंतर असं वाटतं की मुलांना लहानपणापासून हे शिकवायला पाहिजे की तुम्ही स्वतः अनुभव घ्या, तुम्ही स्वतः समजून घ्या, तुम्ही स्वतः त्याचा चौफेर विचार करा आणि मगच कुठल्याही गोष्टीवरती विश्वास ठेवा. एखादा व्यक्ती आदर्शवत वाटतो म्हणजे तो आदर्शवत असेल असे नाही. प्रत्येकाचे पाय मातीचे असतात. हे ह्या निमित्ताने इतकं ठळकपणे समोर आलेलं आहे की कोणालाही आदर्श मानू नका जोपर्यंत तुम्हाला त्या व्यक्तीला आदर्श मानावं असं वाटत नाही. कोणीतरी सांगतंय म्हणून कोणालाही आदर्श मानू नका. कोणाच्या तरी पुस्तकांच्या म्हणजे कोणाची तरी पुस्तकं येत आहेत सक्सेस स्टोरीजच्या किंवा व्हिडिओज येत आहेत सक्सेस स्टोरीजचे म्हणून त्याला आदर्श मानू नका. तुम्ही स्वतः सगळ्या गोष्टी बघा, ऐका, त्याचा क्रिटिकली विचार करा, तर्कदृष्टीने विचार करा, स्वतः त्याच्याविषयी प्रश्न विचारा आणि त्याची समाधानकारक जर तुम्हाला उत्तरं मिळाली, तुम्हाला असं वाटलं सगळ्या गोष्टींनंतर की येस, या माणसाची स्टोरी बिलिव्हेबल आहे आणि काही अंशी का होईना आपण तो जे काही बोलतोय त्याच्यावरती विश्वास ठेवावा, तर आणि तरच विश्वास ठेवा. तुमच्या समोर आदर्श नसेल तर असं काही घडत नाही की तुम्ही आयुष्य सुंदर घडवू शकत नाही किंवा तुम्ही सक्सेसफुल होऊ शकत नाही. सक्सेसफुल होण्यासाठी डोळ्यासमोर आदर्श असण्याची गरज नसते असं मला वाटतं. आणि हे मला आज नाही वाटत आहे, हे मला कायम म्हणजे मी तरुण असल्यापासून वाटत आलेलं आहे की तुम्हाला यशस्वी होण्यासाठी कोणीतरी आदर्श तुमच्या समोर असण्याची गरज नसते. हे अतिशय चुकीचं नरेटिव्ह आपल्या पेरेंटिंगमध्ये आणि आपल्या स्कूल सिस्टीममध्ये आहे की कोणीतरी आदर्शवत व्यक्ती तुमच्या डोळ्यासमोर असली पाहिजे तरच तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. मला असं वाटतं असं नसतं. तुमचं क्रिटिकल थिंकिंग, तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, तुमचं निर्णय क्षमता, तुमचं विचार करण्याची क्षमता किती जास्त डेव्हलप तुम्ही करू शकता आहात त्याच्यावरती तुम्ही आयुष्यामध्ये काय कराल हे ठरतं. तुमच्या डोळ्यासमोर किती आदर्श आहेत आणि तुम्ही किती आदर्शवत लोकांची पुस्तकं वाचली आहेत किंवा किती भाषणं ऐकली आहेत याच्यावरनं तुमचा सक्सेस ठरत नाही. हे कुठेतरी खूप ठळकपणे आपल्याला अधोरेखित करावं लागणार आहे.
पालकांची स्थिती ही खरं तर खूप असं म्हणता येईल की द्विधा मनस्थितीची या वेळेला होऊ शकते. याचं कारण असं आहे की
खूपच.
तंत्रज्ञान मुलांना यावं म्हणून सगळ्या पालकांचा अतिशय अट्टहास असतो. पण अशा वेळेला जेव्हा या पद्धतीचा कंटेंट येतो तर हा मुलं कसं हाताळतात यापेक्षाही पालकांनी आता मुलांना कसं हाताळावं? मुक्ता.
मला असं वाटतं की माध्यम शिक्षण म्हणजे मी परत तेच प्रत्येक वेळेला बोलते, पण मला असं वाटतं की माध्यम शिक्षित असणं ही आपली आता प्रायोरिटी असली पाहिजे. की मला माझं मूल कधी देते मी मुलाला फोन, कशासाठी देते, किती वेळ माझं मूल तो मीडिया कन्झ्युम करणार आहे, कशा पद्धतीचा मीडिया तो कन्झ्युम करणार आहे, करतोय, ह्याच्याविषयी मी पालक म्हणून जागरूक असणं आणि मी माझ्या मुलांना हे शिकवणं, त्यांना जागरूक करणं की रील्स नाही गरज आहे 10व्या वर्षीपासनं तुम्ही सोशल मीडियावरती असणं आणि रील्स आणि शॉर्ट्समध्ये 2-2, 3-3, 4-4 तास घालवणं, ह्या त्या वयामध्ये प्रायोरिटीज असता कामा नयेत, असल्या नाही पाहिजेत. ह्या जर पालकांच्या प्रायोरिटीज नसतील तर त्या मुलांच्या डेफिनेटली नसतात. त्यामुळे मला असं वाटतं की म्हणजे मुलांना माध्यम शिक्षित करणं ही तर प्रायोरिटी आहेच आपली, पण पालकांनी माध्यम शिक्षित होणं, स्वतः थोडंसं ह्या सगळ्याविषयी समजून घेणं, अल्गोरिदम्स कसे वर्क होतात. तुम्ही एक एपस्टीन फाईलचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या वॉलवरती अजून 50 व्हिडिओज येणार आहेत, कारण अल्गोरिदम तसेच पर्सनलाइज सेट आहेत. हे समजून घेणं, हे माहीत असणं आणि मग ते ब्रेक कसं करायचं, त्याच्यापासून लांब कसं राहायचं, ब्रेक्स कसे घ्यायचे, याच्याविषयी थोडंसं जागरूक असणं. म्हणजे तुमचा आता इन्स्टाला तुम्हाला अल्गोरिदम रिसेट करता येतो किंवा तुम्ही मॅन्युअली जाणीवपूर्वक जर सर्च केलं वेगळ्या वेगळ्या गोष्टी तर तुमचा अल्गोरिदम ऑटोमॅटिकली रिसेट होतो. ह्या गोष्टींबाबत थोडंसं जागरूक असायला पाहिजे. माझ्या वॉलवरती जे काही येतंय ते मी फक्त स्क्रोल करत बघत बसली आणि मी म्हणजे त्याच्याविषयी ऍब्सोल्युटली काहीही करणार नाही आणि जे समोर येतंय तेवढं कन्झ्युम करणार आहे, ह्या मेंटॅलिटीमधनं आता बाहेर यायला पाहिजे. आणि थोडंसं आपल्या सगळ्यांना माध्यमं काय पद्धतीने चालतात, ती काय इम्पॅक्ट करतात, माध्यमं माझ्यासाठी आहेत का मी माध्यमांसाठी आहे, सोशल मीडिया माझ्यासाठी आहे का मी सोशल मीडियासाठी आहे, सोशल मीडिया म्हणजे आपलं आयुष्य नाही, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल ना खूप जागरूकतेने विचार करण्याची गरज आहे. आत्ता पालक काय करतात माहितीये का, आत्ता पालक फक्त आरडाओरडा करतात बरेचदा. आरडाओरड्याच्या पलीकडे जाऊन गोष्टींना बघणं, मुलांशी बोलणं, त्यांना त्या गोष्टी समजावून सांगणं, त्याच्यातले धोके समजावून देणं, या सगळ्या गोष्टी ह्याच्या पुढच्या काळात म्हणजे काय म्हणशील त्याला, सगळ्यात मोठी प्रायोरिटी, हाय अलर्ट ह्या झोनमध्ये आणणं गरजेचं आहे.
खरंच आहे, कारण तरुण पिढी ज्या पद्धतीनं विचार करणार आहे त्याच पद्धतीनं देश पुढे जाणार आहे, राज्य पुढे जाणार आहे आणि अर्थात कुटुंबातही किती स्वस्थता राहील हे त्याच्या याच्यावर अवलंबून असणार आहे. प्रत्येक गोष्ट ही खरं तर राजकीय नसते किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारणाच्या पलीकडे आता आपल्या घरादारापर्यंत ह्या गोष्टी जेव्हा येतात तेव्हा आपली तरुण पिढी ही यामध्ये असुरक्षित आहे याची जाणीव मला असं वाटतं खरं तर अजूनही पालकांना झालेली आहे की नाही यावरही एकदा जरा घरात डोकवून बघायला हवं. कारण आपण जेव्हा चर्चा करतो तेव्हा त्या चर्चा करताना त्या चर्चेचे रुख पण कुठे आहे, त्याचा रोख कुठे आहे हेही बघितलं पाहिजे. आणि संवाद जो अतिशय महत्वाचा आहे घरासाठी आणि तंत्रज्ञानासाठीही, तो कुठेही तुटता कामा नये. एवढ्या गोष्टी मला असं वाटतं आपण किमान नक्कीच करू शकतो. एपस्टीन फाईल बद्दल माध्यमांमध्ये, न्यूजमध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे अँगल्स येताना आपल्याला दिसत आहेत. ते किती कन्झ्युम करायचे, किती त्यावर चर्चा करायची आणि त्याही पेक्षा याचा परिणाम आपल्या घरादारावर कसा होणार आहे हेही आपण विचार करायला हवं. मुक्ता, thank you so much. तुम्ही खरं तर खूप मोठं काम करता आहात, कारण तंत्रज्ञान हे फक्त हातात आणि बोटावर आलेलं असलं तरी पण ते मुळात वापरायचं कसं हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत त्या तंत्रज्ञानाचा योग्य उपयोग जो आहे तो आपल्याला करता येऊ शकत नाही.
Thank you so much.
मुक्ता, thank you so much. तुम्ही इथे आलात आणि इतक्या महत्वाच्या विषयावर चर्चा केली. Thank you.